मैत्रिणीचा फोन आलेला, भेटायला येते. ती म्हणाली, पण बघ हं, दिवाळीचा फराळ झाला आणि त्यानंतर पाहुणचार खाऊन खूप बोर झालाय. तू काही करू नको, पण करत असशील तर काहीतरी चटपटीत कर. Hello friends, Day With Madhu Nitu Chetu या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. रोजच्या वापरणाऱ्या पदार्थापासून गोड आंबट तिखट चटपटीत पदार्थ बनवूया. मला आठवतं, आमच्या लहानपणी अशी खरी शंकरपाळी दुधात किंवा चहात बुडवून खायचो, तेव्हा खाण्याची वेगळीच मज्जा होती. चला तर मग आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी उरलेले शंकरपाळे घेतलेले आहे. गार्निशिंगकरिता थोडे शंकरपाळे शिल्लक ठेवते आहे. उकडलेल्या बटाट्याचे काप घालूया. मोड आलेली मूग थोडी उकडून घेतलेली आहे, ती घालून घेऊया. रेसिपीला चटपटीत करणारे पदार्थ म्हणजे गोड आंबट दही, हिरवी चटणी व चिंच खजूर चटणी ही घालून घेऊया. याला छान मिक्स करून घेऊ, त्यामुळे पदार्थाची अजून चव वाढते. याला प्लेटमध्ये काढून घेऊ. गार्निशिंग करण्याकरिता परत वरून गोड आंबट दही, खजूर चटणी व हिरवी चटणी घालून घेऊ. आयत्या वेळेवर व पटकन होणारा हा आपला आजचा पदार्थ आहे. त्यासाठी इथे मी बरीच तयारी करून घेतली होती. आता काही मसाले घालून घेऊया. चिमूटभर तिखट, काळे मीठ, जिरेपूड व चाट मसाला. पदार्थाला पौष्टिक करण्याकरिता अंकुरित मूग घालून घेऊ. वरून बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. पदार्थाची चव वाढविण्याकरिता बारीक चिरलेलं टमाटर घालूया. वरून बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया.
भरपूर शेव वरून छान घालून घेऊया. पदार्थाला अजूनच रंगत देणारे हे डाळिंबाचे दाणे घालून घेऊया. काय मग कोणता होता पदार्थ? पदार्थ ओळखण्याकरता मी वरून शंकरपाळे ठेवते आहे. शंकरपाळे चाट एकदम छान गोड आंबट तिखट चटपटीत अशी आपली डिश तयार झालेली आहे. आजची डिश तर एकदम कमाल झाली आहे. आजची डिश कशी वाटली कॉमेंट करून कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घरच्या मंडळींना तर काही धीरच नाही.
अगं झाला असेल तुझा व्हिडिओ, खायचा आहे मला, दे पटकन.
अरे अरे थांब.